श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनल, ज्याचं नाव आहे प्रशांत बुरकुल आणि रुपाली रेसिपी. तर आज बनवणार आहे आपण काळ्या रशातली मटकी. त्यासाठी मी घेतलेला आहे इथं कांदा, हे खोबरं, हे धनं, हे लसूण, कोथिंबीर. तर आता याचं वाटण करून घ्यायचं. तर हे बघा, इथं मी काळं वाटण वाटून घेतलेलं आहे, जो मसाला तयार केला होता तो. आणि इथं घेतलेला आहे हळद, मीठ, लाल तिखट आणि आपला घरगुती काळा मसाला. आणि इथे ही मटकी मी धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे एवढे आपल्याला शेंगदाणे टाकायचे. चला तर आपण आता गॅस चालू करू. तेल गरम होत आहे आता, त्यामध्ये थोडे हळद टाकून बघू झालं आहे का, कारण आपल्याला पहिले हा मसाला टाकायचा याच्यात. ठीक आहे, हे वाटण पण याच्यात टाकून घ्यायचं व्यवस्थित, व्यवस्थित भाजू द्यायचं आता. हे बघा, त्यालाच मसाला टाकून घ्यायचा. काळ्या मसाल्याची मटकी खूप छान लागते. काळा म्हणजे आपण चुलीवर कांदा भाजलेला असतो, खोबरं. मी सकाळी चुलीवर कांदा आणि खोबरं भाजून ठेवलेलं होतं, त्यामुळे असा कलर येतो. किंवा गॅसवर पण आपला सगळं कांदा असतो ना, तो भाजायचा. आणि खोबरं पण आपण किसायचं नाही का किंवा कापायचं पण नाही, जेवढं आपल्याला टाकायचं तेवढं आधी भाजून घ्यायचं आणि मग कापून वाटण करायचं, छान होतं. हे बघा किती छान तेल सुटलं आहे त्याला, दोनच मिनिटात बघा. मटकी अशी खा करून बघा नक्की, खूप छान लागते. आता जे शेंगदाणे आपण घेतले ना, हे शेंगदाणे आहे ना, आता याच्यात टाकायचे.
ते आता जी मटकी आपण धुवून घेतली ना तर ती व्यवस्थित काढून ती त्यामध्ये टाकायची. गॅस कमी करूया थोडासा, कारण तेल बघा किती छान सुटलं आहे त्याला मसाल्याला. आपली मटकी याच्यात टाकायची. काही काही शिजवून पण घेतात आणि मग फोडणी देतात, पण मग अशी पण मसाल्यात छान शिजली जाते ती. ते बघा सगळी टाकून घेतली मी धुवून. आता ती व्यवस्थित हलवून घ्यायची. मसाला बघा त्याचा किती छान झालेला आहे दिसतोय कलर, काळा मसाला खूप छान दिसतो त्याचा. हे बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. दोन मिनटं वाफे थोडी हे होऊ द्यायची, म्हणजे त्याच्यात मुरू द्यायची जरा मसाल्यामध्ये, मग पाणी ओतायचं बघा. तर हे बघा किती छान. हे बघा
ए एवढं कुठं लावतो?
पकडले तुकडे कारण हलतंय ते.
इथं मग पुढं
चला जे भांडं आपण मसाल्याला घेतलं होतं त्याच्यातच पाणी ओतायचं पाहिजे तेवढं आणि याच्यात टाकायचं. शिजायला पाणी लागतं ना मटकीला, त्यामुळे आता एवढी केली ना तर याची एवढी कढई होते बरोबर, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. तर बघा
तू ते जाऊ हे कर, अभ्यास कर. तेव्हा असं हे कर.
आता एवढी छान होऊ द्यायची, तरी बघा किती छान आली त्याला.
इथे इथे चालू कसं.
तर नक्की करून बघा एकदा. चला तर शिजल्यावर दाखवते. तर हे बघा किती छान उकळी यायला लागले. ती कढई जरा कमी पडत होती म्हणून मी कढई चेंज केली, कारण शिजायला मोकळं मग शिजू द्यायला लागते ना. हे बघा कलर बघा किती छान आला आहे काळा कलर. कांदा व्यवस्थित भाजायचा त्यासाठी.
शिजत आलेली आता. अजून दोन चार मिनटं ठेवेन आणि मग गॅस बंद करेन. नक्की बनवून बघा, खूप छान लागते. तरी पण छान येते. आधी मसाला टाकून घ्यायचा त्यामध्ये. आणि आपल्या नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, नक्की बनवून बघा. चला तर मग बाय बाय.